नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Gatistwam Classes by Pradip Wagh या युट्यूब चॅनलमध्ये. आपण Arjuna one point O eight स्कॉलरशिपची जी बॅच आहे त्याचं लेक्चर नंबर ट्वेल्व ॲव्हरेज आज आपण शिकणार आहोत. सगळ्यात सोपं चॅप्टर आहे ॲव्हरेज आणि ते आज आपण बघणार आहोत. चला तर बघूया, आज आपण सुरुवात करूया ॲव्हरेज पासून. आज आपल्याला ॲव्हरेज आणि त्याच्यावरचे क्वेश्चन्स बघायचे आहेत, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया ॲव्हरेजला. You know that की ॲव्हरेज म्हणजे काय, पहिल्यांदा हे शिकून घेऊ. तर ॲव्हरेज काय असतं? ॲव्हरेज जर आपल्याला काढायचा असेल तर ॲव्हरेजचा एक फॉर्म्युला असतो, तो आपल्याला लक्षात ठेवावा लागतो. काय की sum of numbers upon total numbers. Okay, मग आता बघा, तर तुम्ही म्हणणार की आपण फॉर्म्युला तर लर्न करून घेतला, average is equals to sum of numbers upon total numbers, पण एक एक्झाम्पल बघूया. एक एक्झाम्पल पाहिलं की याच्यामध्ये आपण एक नंबर घेतला वन, टू, थ्री आणि फोर. किती नंबर्स घेतले? Four numbers. यांचा आपल्याला फाइंड करायचा ॲव्हरेज. तर ॲव्हरेज कसा काढणार? तर फॉर्म्युल्यानुसार average is equals to sum of numbers means one plus two plus three plus four upon किती नंबर्स आहेत टोटल? फोर. मग यांची ॲडिशन करूया. टू प्लस वन किती झाले? Three. Three plus three six, six plus four ten, ten upon four. आणि टेन अपॉन फोरचा आन्सर काय येतं? Two point five. आणि म्हणून याचा ॲव्हरेज किती आला? Two point five. Okay, मग आता आपण बघूया की जर आपल्याला ॲव्हरेजचा फॉर्म्युला माहीत असेल आणि त्याच्यावरचं एक्झाम्पल आपण डेमो एक्झाम्पल बघितलं, आता बघूया स्कॉलरशिपला कोणकोणत्या पद्धतीचे कोणकोणत्या प्रकारचे एक्झाम्पल्स विचारले जाऊ शकतात, त्यांचा सराव आपण करूया. तर चला बघूया पहिला प्रश्न. या ठिकाणी आहे find the average of twenty seven, ठीक आहे, thirty six, forty five, fifty four आणि सिक्स्टी थ्री असे टोटल फाय नंबर्स दिलेले आहेत. यांचा आपल्याला फाइंड आउट करायचा आहे ॲव्हरेज. मग ॲव्हरेज कसा काढायचा? तर आपल्याला फॉर्म्युल्याचा पण यूज करता येतो, पण मी तुम्हाला एक शॉर्टकट ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुम्ही याचा ॲव्हरेज लवकर काढू शकता. कसा? ट्वेंटी सेवन आणि थर्टी सिक्स याच्यातला डिफरन्स किती आहे? Nine. Thirty six forty five याच्यातला डिफरन्स किती आहे? नाईन. फोर्टी फाय आणि फिफ्टी फोर याच्यातला डिफरन्स किती आहे? नाईन. ठीक आहे. आणि फिफ्टी फोर आणि सिक्स्टी थ्री यांच्यातला डिफरन्स किती आहे?
नाईन. ठीक आहे. मग जर डिफरन्स सेम असेल तर काय करायचं, जेव्हा जर डिफरन्स हा सेम असेल, डिफरन्स कसा असेल सेम, तर त्यावेळेस मिडल टर्म जी असते ना तीच मिडल टर्म ही काय असते, ॲव्हरेज असते. मिडल टर्म जी असते म्हणजे मधली जी टर्म असते तीच काय असते, ॲव्हरेज असते. म्हणजेच ॲव्हरेज किती आला, फोर्टी फाय. काय किती आला, फोर्टी फाय. असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. असं केल्याने तुमचा आन्सर लवकर येईल. बघूया आता क्वेश्चन नंबर टू. आता याच्यात बघा क्वेश्चनचा टाईप काय की हे सगळे मिक्स फ्रॅक्शन मध्ये दिलेले आहेत आणि मिक्स फ्रॅक्शन मध्ये दिलेले असून सुद्धा आपल्याला काय करायला लावलेलं आहे की हे जे चार नंबर्स आहेत यांचा ॲव्हरेज काढायला लावलेला आहे. बरेच मुलं असं एक्झाम्पल बघून आधीच घाबरून जातात की हे मिक्स फ्रॅक्शन मधलं आहे आणि याचा ॲव्हरेज काढायचा आहे तर कसा काढायचा. बघूया, याला अगदी सिंपल करून आपण बघूया. ठीक आहे, तर तुम्हाला माहिती आहे की ॲव्हरेज काढायचा असेल तर ॲव्हरेजचा फॉर्म्युला काय आपल्याकडे, average is equals to sum of numbers upon total numbers. मग सम ऑफ नंबर्स करूया. सम ऑफ नंबर्स पहिले आता बघा या ठिकाणी तुम्हाला काय दिसतोय, nine and one upon three. Nine and one upon थ्रीला कशामध्ये कन्वर्ट करा, याला कन्वर्ट करा इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये. मग इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये कसं कन्वर्ट करतात, या नाईन आणि थ्रीचं मल्टिप्लिकेशन, नाईन थ्रीचा ट्वेंटी सेवन, ट्वेंटी सेवन मध्ये वन मिळवा, किती झाले ट्वेंटी एट. त्याला आपण ट्वेंटी एट अपॉन थ्री लिहू शकतो. ठीक आहे, प्लस आता हा काय सेवन फायचा थर्टी फाय, थर्टी फाय मध्ये प्लस टू करा, thirty seven upon five plus इथं बघा थ्री फायचा फिफ्टीन, फिफ्टीन मध्ये थ्री प्लस करा, किती झाले एटीन अपॉन फाय. आणि इथं टू थ्रीचा सिक्स, सिक्स मध्ये फोर ऍड करा, एट अपॉन थ्री. आता ॲव्हरेज आपण काढूया. काय करूया, ज्यांचा डिनोमिनेटर कसा आहे सेम, तर त्याला एकदा लिहून घेऊ बघा, twenty eight upon three plus eight upon. आता बघा एक गोष्ट लक्षात घ्या, इथं टोट सम ऑफ टोटल नंबर्स आपण अगोदर काढून घेऊ, मग ॲव्हरेज करू. ठीक आहे, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. एक मिनिट, इथं मी लिहितो sum of numbers, sum of numbers अगोदर काढून घेऊ. हा, मग सम ऑफ नंबर्स काढली की त्याला टोटल नंबर्सने डिवाइड आपण नंतर करू, म्हणजे आपल्या स्टेप्स पण कमी लागतील. ठीक आहे, आता ज्यांचा डिनोमिनेटर सेम आहे ना त्यांना आपण जवळजवळ लिहून घेतोय. बघा हा याला जवळ लिहिला, आता थर्टी सेवन अपॉन फाईव्ह आणि हा एटीन अपॉन फाईव्ह यांना जवळ लिहिलं. ठीक आहे, आता बघा अठ्ठावीस आणि आठ किती झाले, थर्टी सिक्स है ना, अपॉन थ्री. आणि इकडं थर्टी सेवन आणि एटीन किती झाले, हे झाले फिफ्टी फाय अपॉन five. ठीक आहे. आता थर्टी सिक्सला आपण थ्रीने डिवाइड केलं तर काय आन्सर येतं? ट्वेल्व. आणि फिफ्टी फायला फायने डिवाइड केलं की काय आन्सर येतं? इलेव्हन. दोघांची सम किती झाली? Twenty three. आता आपल्याला काय करायचं आहे? ॲव्हरेज. मग ॲव्हरेजचा फॉर्म्युला काय आपला? Average is equals to sum of numbers upon total numbers, असं मी शॉर्टकटमध्ये लिहिलं. ठीक आहे. आता that is equals to sum किती काढली आपण? ट्वेंटी थ्री. आणि टोटल नंबर्स किती आहेत? वन टू थ्री फोर, असे टोटल फोर नंबर्स आहेत. कितीने डिवाइड करणार? फोरने. मग काय येईल? फोर फायचा ट्वेंटी थ्री कॅरी, सेवनचा ट्वेंटी एट, मग किती उरले? टू आणि फायचा. ओके, सो आन्सर आलं फाय पॉईंट सेवन फाय. मग ट्वेंटी थ्रीला फोरने डिवाइड केल्यानंतर five point seven five answer आलं. हे आन्सर आपल्याला ऑप्शनमध्ये दिसतंय का? यस. तर कोणता ऑप्शन करेक्ट आहे? ऑप्शन नंबर वन हा करेक्ट ऑप्शन आहे. ठीक आहे. म्हणजेच मिक्स फ्रॅक्शनचे जर एक्झाम्पल्स आले तरी घाबरायचं बिलकुल नाही, अशा पद्धतीने त्याला सॉल्व्ह करून घ्यायचं. ओके, आता बघा पुढचा एक्झाम्पलचा प्रकार बदलला. बघा वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल्स आपण घेतो आहे, म्हणजे तुम्हाला सगळे टाइप्स क्लिअर होतील. म्हणजे कुठल्याही टाईपचे एक्झाम्पल जर पेपरमध्ये आलं तर तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. Average of twelve numbers is twenty. If we add the twenty to the group of these numbers, what will be the average? म्हणजे काय सांगितलंय त्यांनी की जर आपल्याकडे ट्वेल्व नंबर्स आहेत, किती नंबर्स आहेत? ट्वेल्व, आणि त्यांचा ॲव्हरेज किती आहे? ट्वेंटी आहे. मग त्यांची सम किती येईल? सम बघा आपण पहिल्यांदा काय कॅल्क्युलेट करू? Sum of numbers. Sum of numbers कसं काढणार मग? Sum of numbers is equals to है ना, जेवढे आपल्याला नंबर्स दिले असतील त्याला ॲव्हरेजने मल्टिप्लाय करायचं. मग किती झाले हे? दोनशे चाळीस है ना, बारा गुणिले वीस, बारा दोन चोवीस आणि तो एक शून्य ठेवला तर दोनशे चाळीस. ठीक आहे. आता if we add the twenty to the group of this numbers, म्हणजे जर हे दोनशे चाळीस त्यांची बेरीज असेल तर त्याच्यामध्ये किती ऍड करायला लावले? वीस ऍड करायला लावले, तर टोटल किती झाले? दोनशे साठ. आणि आपल्याला सांगितलं what will be the average. आता मला सांगा बारा नंबर होते तर बारा नंबरची सम किती आली? दोनशे चाळीस. ठीक आहे. आता टू हंड्रेड अँड फोर्टी जर सम आली आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक नंबर अजून ऍड करायला लावला, कोणता? ट्वेंटी. मग पहिले ट्वेल्व होते तर आता किती झाले? थर्टीन. थर्टीन नंबरची सम किती काढली आपण? Two hundred and sixty. मग याचं काय काढायला लावलेलं आहे? ॲव्हरेज. ॲव्हरेज म्हणजे काय? Sum of numbers. Total sum किती आली? दोनशे साठ. आणि टोटल नंबर्स किती आहेत आता? थर्टीन होऊन गेले. थर्टीन टू चा twenty six, thirteen zero zero, म्हणजे ॲव्हरेज किती आला? ट्वेंटी. ट्वेंटी दिसतंय का? हो sir. Option number three that is the correct answer.
आता बघा पुढचा टाईप बघा काय आहे. पुढचा क्वेश्चन नंबर फोर बघूया. Height of five trees, height of five trees is a three point two five, two point two seven meter, two point five zero meter, three point four three meter आणि two point one five meter. ठीक आहे, सिंपल आहे. यांचा काय काढायला लावलेलं आहे आपल्याला? ॲव्हरेज. ठीक आहे, ॲव्हरेज कसा काढणार मग आता? सिंपल आहे, आपण सगळ्यांची काय करू addition. Three point two five plus two point two seven plus two point five zero plus three point four three plus two point one five. ठीक आहे, टोटल नंबर्स किती आहेत? One two three four and five. Total numbers किती आहेत? फाय आहेत. मग डिवायडेड बाय काय केला? Five, that is equals to. आता साईडला यांची ऍडिशन करून घेऊ आपण, है ना. हा थ्री पॉईंट टू फाईव्ह, हा टू पॉईंट टू सेवन, हा टू पॉईंट फाय झिरो आणि हा थ्री पॉईंट फोर थ्री आणि हा टू पॉईंट वन फाय यांची ऍडिशन करू. सात पाच बारा, बारा आणि तीन झाले पंधरा, पंधरा आणि पाच वीस, हातच्याला गेला दोन. ठीक आहे, आता बघा दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि एक सोळा, हातच्याला एक. ठीक आहे, पॉईंटच्या खाली पॉईंट, तीन आणि दोन पाच, पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि एक तेरा, म्हणजे थर्टीन पॉईंट सिक्स आलं. काय आलं? Thirteen point six zero. Upon काय करायचं आहे? फाईव्ह. मग पाचाने भाग देऊया, पाच दुन दहा, तेरा मधनं दहा गेले उरले किती? तीन. ओके, पाच तीन सात पॉईंट इथं दिला पॉईंट, पाच तीन सात ते पस्तीस, पस्तीस उरला एक, पाच दोन दहा, म्हणजे two point seven two. Two point seven two answer दिसतंय. हो, किती नंबरचा आन्सर आहे रे? हा फोर, म्हणजे option number four is a two point seven two. आणि अशा पद्धतीने आपल्याला क्वेश्चन, आपला क्वेश्चन नंबर फोर पण इझिली सॉल्व्ह झाला आहे की नाही? आता क्वेश्चन नंबर फाईव्ह बघूया. काय आहे question number five? In the tenth standard examination, म्हणजे एक परीक्षा घेतलेली दहावीची, ॲव्हरेज ऑफ मनालीज मार्क्स, मनालीचे मार्क्स म्हणजे मनालीचे पाच सब्जेक्ट मधले मार्क्स चा average other than mathematics was sixty two. The average of the marks in six subject including mathematics was sixty five. How many marks did she score in mathematics? मग आपल्याला माहिती आहे की जर समजा टोटल सब्जेक्ट मनालीचे किती होते? पाच होते. ठीक आहे, आणि ॲव्हरेज किती होता? सिक्स्टी टू, म्हणजे टोटल मार्क्स किती झाले? मग आपल्याला स्कोर इन मॅथ्स सांगितलं ना, मग आपण कसं काढणार स्कोर? एक मिनिट हा, मी जरा कलर चेंज करतो. ओके, बघा मग आता तर इथं मी लिहिलं काय, Score in a maths. Score in maths कसा काढायचा? तर total marks in five subject है ना, Manali's marks in five subject minus Manali's marks है ना, including including maths including maths. मग काय करणार? स्कोर इन मॅथ्स म्हणजे मनालीचे पाच सब्जेक्ट मधले जे मार्क्स आहेत है ना, सॉरी सहा सब्जेक्ट मधले घेऊ आपण, ठीक आहे. आणि मनालीज मार्क्स एक्सक्लुडिंग करू आपण, म्हणजे मॅथला सोडून एक्सक्लुडिंग किंवा पाच सब्जेक्ट मधले घेतले तरी चालेल है ना. मग सहा सब्जेक्ट मधले कसे काढायचे? सिक्स इंटू सिक्स्टी फाईव्ह, ठीक आहे. हा मायनस इकडे काय करणार, फाईव्ह इंटू सिक्स्टी टू असं करून घ्यायचं. आता काय करायचं, सहाने गुणायचं, सहा पंचे तीस, हच्चाला तीन, सहा सात छत्तीस आणि तीन किती झाले एकोणचाळीस, वजा पाच दुन दहा, हच्चाला एक, पाच तीस आणि एक एकतीस. मग आता यांची वजाबाकी करू, तीनशे नव्वद मधनं तीनशे दहा गेले, किती राहिले ऐंशी. तर स्कोर किती आला ऐंशी. ऑप्शन नंबर फोर हा करेक्ट ऑप्शन आहे. कळलं का तुम्हाला? जर एक्झाम्पल मोठं दिसलं तरी घाबरायचं मुळीच नाही. बघा क्वेश्चन नंबर सिक्स काय आहे, एजेस ऑफ सेवन गर्ल्स, म्हणजे सात मुलींचे वय दिलेले आहेत है ना, आणि त्यांच्या वयांचा ॲव्हरेज काढायला लावलेला आहे, म्हणजे सरासरी काढायला लावलेली आहे. कशी काढायची? So average is equals to x plus seven, x plus five, x plus three, x plus one, x minus one, x minus three आणि एक्स मायनस फाईव्ह अपॉन. आता टोटल नंबर्स किती? One two three four five six seven, इथं लिहिलं मी सेवन. आता एक्स ची प्लस करू आपण, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात दहा एक्स आलेला आहे म्हणजे तो झाला सेवन एक्स. आता यांची ऍडिशन करू आपण है ना, यांची ऍडिशन करू कोणाकोणाची, हे झाले सात पाच बारा, बारा मध्ये तीन मिळवला पंधरा, पंधरात एक मिळवला सोळा. आता सोळा सोळा मधनं बघा इथं हे सोळा होते, हे प्लस सोळा झाले, ठीक आहे. आणि बघा आता मायनस वाले, मायनस एक, मायनस मायनस एक आणि तीन, मायनस चार, मायनस चार आणि मायनस पाच किती झाले? हे झाले टोटल आपले पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, म्हणजे मायनस नाईन करायचे आहे. अपॉन टोटल नंबर किती आहेत आपले? सेवन. ठीक आहे. मग आता that is equals to, आता आपण काय करू, हा झाला सेवन एक्स प्लस सोळामधनं नऊ वजा करू. ठीक आहे, सोळातनं किती वजा केले? नऊ. किती झाले मग? सात अपॉन सात असं लिहिलं. ठीक आहे, पण आपल्याला ॲव्हरेज देऊन टाकलेला आहे किती? Ages of the seven girls दिलेलं आहे, फाइंड there average, आपल्याला त्याचा ॲव्हरेज काढायला लावलेला आहे. ठीक आहे, मग आपण काय करणार आता, यांची ॲडिशन करूया आपण. हा, याच्यातनं सेवन कॉमन काढूया, तर हा झाला x plus one upon seven, है ना. आता काय करू आपण, सेवन आणि सेवन कॅन्सल करून देऊ. हा सेवन, हा सेवन कॅन्सल, अँसर आलं एक्स प्लस वन. आता एक्स प्लस वन आहे का ऑप्शन मध्ये? हो आहे. कि, किती नंबरचा ऑप्शन आहे? Option number one, x plus one is the correct answer. तर अशा पद्धतीने आपल्याला हा क्वेश्चन सॉल्व्ह करता यायला पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन आहे average of M and N is twenty. म्हणजे एम आणि एन यांचा ॲव्हरेज किती सांगितलं आहे? ट्वेंटी. म्हणजे किती संख्या आहे? दोन. यांचा ॲव्हरेज ट्वेंटी. हे एक काम केलं. मग एम प्लस एन कसा लिहिता येईल? हा दोन भागिले इकडे जाताना गुणिले, म्हणजे वीस दुने झाले चाळीस. आता एन अँड वाय म्हणजे एन प्लस वाय, आता एन प्लस वाय यांचा ॲव्हरेज किती सांगितलेला आहे? पंचवीस. मग एन प्लस वाय बरोबर हा दोन तिकडे गेला तर पंचवीस दोन पन्नास. ठीक आहे, यांचा ॲव्हरेज किती आहे? Twenty three. What is the average of M and Y? तर N plus Y is equals to तेवीस दोन सेहेचाळीस. आता काय करायचंय की आपल्याला हे दोघी बघा ना, या दोघांना आपण पहिल्यांदा सॉल्व्ह करून घेऊ. यांची आता सबट्रॅक्शन बघा, हा हा झाला N plus N and Y यांचा ॲव्हरेज आपल्याला ट्वेंटी फाय दिला होता. हा, and M N and Y is a twenty three. इथे ना इथं आपल्याला एम पण प्लस करावं लागेल ना, M plus N plus Y forty six. ठीक आहे, इथं आपल्याला मग फोर्टी सिक्स नाही, इथं किती आहे? तीन नंबर्स आहेत, तर तीन करू आपण. हा सॉरी, तर आता या तीनाला इकडे घेऊन जाऊ, मग तेवीस एक तेवीस, तेवीस दोन सेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर आहे ना, आता आपण काय केलं बघा, नीट लक्ष द्या. इथं एन प्लस, आता हा एम आहे प्लस, आता हा एन प्लस वाय ची व्हॅल्यू किती आहे? फिफ्टी. मग इथे एन प्लस वायच्या जागेवर आपण टाकून दिला फिफ्टी. कलर चेंज करतो हा, इथं टाकला फिफ्टी is equals to हा झाला सिक्स्टी नाईन. एम काढायचा आहे, मग सिक्स्टी नाईन मधनं किती वजा करायचे? फिफ्टी. तर एम किती आला? नाईन्टीन. किती आला? नाईन्टीन. ठीक आहे, आता एम नाईन्टीन आला तो इथं टाकून द्या. एम ची व्हॅल्यू जर नाईन्टीन टाकली तर nineteen plus N is equals to किती आहे? Forty. N is equals to forty minus ninety nineteen sorry हा आता एन is equals to चाळीस मधनं एकोणावीस गेले, किती राहिले? चला चाळीस मधनं एकोणावीस गेले, किती राहिले बघा. सबट्रॅक्शन करूया आपण ट्वेंटी वन. ठीक आहे, आता हे ट्वेंटी वन राहिले, एन ची व्हॅल्यू एम ची व्हॅल्यू मिळाली. ठीक आहे, what what is the average of M and Y सांगितलेलं आहे, मग वाय काढावा लागेल. मग वाय काढण्यासाठी एन ची व्हॅल्यू इथं टाकायची, ही झाली twenty one plus Y is equals to fifty. Twenty वनला तिकडे घेऊन जा, मायनस झाला, फिफ्टी मायनस ट्वेंटी वन, तर वाय ची व्हॅल्यू किती मिळाली? पन्नास मधनं एकवीस वजा करू, दहा मधनं एक गेला नऊ आणि इथं चारातनं दोन गेले दोन, ट्वेंटी नाईन. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे? ॲव्हरेज काढा, कशाचा? एम एन वायचा. M plus N M plus Y upon आपल्याला करावं लागेल टू. एम ची व्हॅल्यू किती आहे? नाईन्टीन प्लस वाय ची value twenty nine upon two, यांचे ॲडिशन किती होईल? फोर्टी एट अपॉन टू आणि यांचा आन्सर किती येईल? Twenty four. Twenty four answer आहे का? येस आहे. Option number one is correct answer. Option number one is the correct answer. अशा पद्धतीने आपल्या ॲव्हरेज आपल्याला ॲव्हरेज काढता येतो. ठीक आहे, आता क्वेश्चन बघा. Students in the group were given on the average of fifteen chocolates. आता एकदम सिम्पल आहे. Again all them were given the, पहिल्यांदा किती आपण एक एक जो आहे ना, पहिल्या पहिल्यांदा किती चॉकलेट दिले? पंधरा. त्याच्यानंतर किती चॉकलेट दिले? तीन. ऑन अन ॲव्हरेज किती चॉकलेट्स कमी करायला लावले आहेत? रिटर्न करा म्हणे पाच चॉकलेट. पाच चॉकलेट काय केल्या? रिटर्न केल्या. मग याचा आन्सर किती येईल? पंधरा मधनं पंधरा आणि तीन झाले अठरा, अठरा मधनं पाच गेले किती राहिले? तेरा. ऑन अन ॲव्हरेज तेरा चॉकलेट यांनी काय केलं? प्रश्न काय, how many chocolates on average every students get? प्रत्येक विद्यार्थ्याला किती मिळाले? तेरा. Option number two correct answer आहे. काही नाही, एकदम सिम्पल क्वेश्चन होता. आता हा क्वेश्चन बघा काय आहे. हा आहे की स्कूटर आहे, स्कूटरने कव्हर केलेला डिस्टन्स दिलेला आहे काय? फिफ्टीन पॉईंट फाईव्ह किलोमीटर, त्याच्यानंतर आहे ट्वेंटी टू किलोमीटर, त्याच्यानंतर Eighteen point five, eighteen point five आणि त्याच्यानंतर ट्वेंटी, असे टोटल आपल्याला चार डिस्टन्सेस दिलेले आहेत, है ना. आणि आपल्याला सांगितलेलं आहे की some distance in the fifth hour. आता फिफ्थ आवर मध्ये काहीतरी डिस्टन्स आपण कव्हर केलं, है ना. If the average velocity was eighteen, तर याची जी ॲव्हरेज जे आहे तो दिलेला आहे आपल्याला किती आहे एटीन, है ना. आणि हे किती झाले टोटल पाच, पाच डिस्टन्स आहेत म्हणून पाच केलं, ॲव्हरेज देऊन ठेवलेला आहे अठरा. मग आता आपण काय करू, याला सॉल्व्ह करू. ठीक आहे, बघा पहिल्यांदा याची ॲडिशन करू, fifteen point five, twenty two point zero, eighteen point five आणि ट्वेंटी. ठीक आहे, यांची ॲडिशन करू. पाच आणि पाच दहा, अच्छाला एक, आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा आणि एक सोळा, अच्छाला एक, दोन आणि दोन चार, पाच सहा सात, शहात्तर, शहात्तर पॉईंट झिरो. म्हणजे इथं ॲव्हरेज किती दिलेलं आहे आपल्याला एटीन, यांची ॲडिशन किती आली सेव्हन्टी सिक्स, बाजूला काय पडलेला आहे एक्स आणि अपॉन काय आहे फाईव्ह. पाचाला इकडं पा पाठवा, अठरा पंचे, बघा इकडं सेव्हन्टी सिक्स प्लस एक्स आधी लिहून घेऊ. मग आता हा अठरा गुणिले काय झाला पाच झाला, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा तीन चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद. तर मग या ठिकाणी एक्स काढायचा असेल तर यांचं मल्टिप्लिकेशन नाईन्टी आलं आणि हा प्लस सेव्हन्टी सिक्स बाजूला याची साईड चेंज करू, हा झाला सेव्हन्टी सिक्स. मग एक्स ची व्हॅल्यू किती आली नाईन्टी मधनं सेव्हन्टी सिक्स गेले, पहिल्यांदा नाईन्टी मधनं सेव्हन्टी मायनस करा, किती झाले ट्वेंटी, ट्वेंटी मधनं सिक्स गेले, किती राहिले फोर्टीन. तर फोर्टीन आहे का आन्सर मध्ये? हो, option number two is the correct answer. आता आपण क्वेश्चन नंबर टेन म्हणजे लास्ट क्वेश्चन बघूया. यांची यांचा काय काढायला लावलेला आहे ॲव्हरेज. ॲव्हरेज कसा काढायचा, सगळ्यांची बेरीज fifteen plus twelve plus seven plus nineteen plus twenty one plus eight plus seventeen plus thirteen plus twelve plus nineteen plus fourteen plus x. हां, हे किती झाले total numbers one two three four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. ट्वेल्व नंबरचा आपल्याला ॲव्हरेज काढायचा आहे. ठीक आहे, आता जेव्हा आपण ट्वेल्व नंबरचा ॲव्हरेज काढणार आहोत, हां तर आता यांची ॲव्हरेज किती आहे आपल्याला दिलेला फिफ्टीन दिलेला, बघा इथं फिफ्टीन ॲव्हरेज दिलेला. तर आपण काय करू, इथं फिफ्टीन लिहून घेऊ. हा ट्वेल्व डिवाइडला इकडे तर झाला मल्टिप्लायला ट्वेल्व. हां, आता या सगळ्यांची ॲडिशन करूया. पंधरा आणि बारा किती झाले, पंधरा आणि बारा इकडं करून घेऊ आपण, है ना, साईडला पहिले त्यांचे ॲडिशन करू. पंधरा बारा, त्याच्यानंतर सात, नंतर दिलेला एकोणावीस, नंतर दिलेला एकवीस, नंतर आठ, नंतर सतरा, नंतर तेरा, अरे एक मिनिट हा, नंतर तेरा, बारा, एकोणावीस आणि चौदा यांची बेरीज करून घेऊ. पाच सहा सात, सात आणि सात चौदा, चौदा चौदा आणि नऊ आहे ना, चौदा याला पहिले ऍड करून घेऊ, पंधरा च एक मिनिट मी परत करतो. पाच आणि दोन सात, सात आणि सात चौदा, चौदा आणि दहा, चौदा आणि दहा झाले चोवीस, चोवीस आणि आठ, आठ चार बारा बत्तीस, बत्तीस आणि सात झाले एकोणचाळीस, एकोणचाळीस चाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस, चौवेचाळीस मध्ये मिळवा नऊ, ते झाले त्रेपन्न, त्रेपन्न आणि चार, त्रेपन्न आणि चार म्हणजे हा झाला सत्तावन्न, पाच चला. आता यांची बेरीज करा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा आणि पाच पंधरा, एकशे सत्तावन्न आलं रे, एकशे सत्तावन्न येत आहे. ठीक आहे. हम्म आता प्लस काय आहे आपला एक्स. आता बारा गुणिले पंधरा, बारा पंचे साठ आणि बारा एक बारा आणि सहा अठरा म्हणजे एकशे ऐंशी झालं. हा झाला एकशे सत्तावन्न, एकशे सत्तावन्न आणि हा झाला एक्स. एक्स ची व्हॅल्यू काढायची आहे तर एकशे ऐंशी मधनं एकशे सत्तावन्न वजा करायचे, तर किती मिळाले बघा, दहा मधनं सात गेले तीन आणि अठरा मधनं सॉरी सतरा मधनं पंधरा गेले, ट्वेंटी थ्री आन्सर आलं. ट्वेंटी थ्री आहे का? Yes, option number two is the correct answer. अशा पद्धतीने आपले सारे टेन क्वेश्चन सॉल्व्ह झाले. आणि आता तुम्हाला मी देतो होमवर्क. प्रत्येकाने होमवर्कचा घ्यायचा आहे स्क्रीनशॉट, पटापट स्क्रीनशॉट घ्या. क्वेश्चन नंबर टू याचा स्क्रीनशॉट घ्या, क्वेश्चन नंबर थ्री स्क्रीनशॉट घ्या, फोर स्क्रीनशॉट घ्या, फाय स्क्रीनशॉट घ्या. अशा पद्धतीने आज आपलं लेक्चर नंबर ट्वेल्व पूर्ण झालेलं आहे. काही क्वेश्चन्समध्ये मी मुद्दामच घाई केली आहे, कारण लेक्चरचा वेळ जेवढा कमी असेल तेवढा अपलोडिंगला पण सोपं जातं मला, त्यामुळे मी कमीत कमी वेळ लागेल याचा विचार करतो, पण तरीही दहा क्वेश्चन्स कंपल्सरी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने आज आपलं लेक्चर संपलेलं आहे. इथं आज आपण थांबूया. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. Okay, thank you, bye.